शेतकरी बंधूंनो नमस्कार. मान्सून 2024 नवीन अपडेट. यंदा मान्सून लांबणीवर पडणार का? पाहूया सविस्तर अपडेट. या तारखेला सुरू होणार परतीचा प्रवास सुरू. नुकत्याच काही दिवसापूर्वी हवामान खात्याच्या काही तज्ज्ञांनी यंदा मान्सूनचा परतीचा प्रवास लांबणीवर पडणार असे भाकीत वर्तवले होते. याचा परिणाम म्हणून यावर्षी ऑक्टोबर महिन्यातसुद्धा जोरदार पाऊस होईल असे बोलले जात होते. अशातच मात्र मान्सून 2024 एक नवीन अपडेट समोर येत आहे. आम्ही आपण सांगू इच्छितो की हवामान खात्यातील काही तज्ज्ञांनी लाल निनोच्या प्रभावामुळे यंदा सप्टेंबरसह ऑक्टोबरमध्येही जोरदार पाऊस होईल आणि मान्सूनचा परतीचा प्रवास उशिराने सुरू होईल असा अंदाज व्यक्त केला होता. पण आता हवामान खात्याने निवृत्त अधिकारी माणिकराव खोळे यांनी यंदाही मान्सूनचा परतीचा प्रवास वेळेतच सुरू होणार असे म्हटले आहे. मान्सूनचा परतीचा प्रवास उशिरा सुरू होईल या अंदाजास सध्या तरी कोणतेही आधार नसल्याने मान्सून ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यात आपल्या नियोजित वेळी महाराष्ट्रातून निघून जाईल असा दावा खोळे यांनी केला आहे. खरे तर दरवर्षी ऑक्टोबर महिन्याच्या आधीच मध्यवर म्हणजेच 15 ऑक्टोबरच्या आसपास मोसमी पाऊस म्हणजेच नैऋत्य मोसमी वारे भारतातून निघून जातात. जेव्हा नैऋत्य मोसमी वारे भारतातून निघून जातात त्यावेळी दक्षिण भारतातील 4 राज्यांमध्ये ईशान्य पाऊस किंवा हिवाळी पाऊस सुरू होतो. महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर महाराष्ट्रातून ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यात महाराष्ट्रातून मान्सून परतीचा प्रवास सुरू करत असतो. साधारणपणे 15 ऑक्टोबरपर्यंत मान्सून महाराष्ट्रातून निघून जातो. यंदाही अशी प्रक्रिया कायम राहील. नियोजित वेळेत मान्सून महाराष्ट्रात देशात माघारी फिरेल असे बोलले जात आहे. एकंदरीत काही हवामान तज्ज्ञांना लाल निनोच्या प्रभावामुळे यावर्षी सप्टेंबरमध्ये जोरदार पाऊस होईल आणि याचा प्रभाव ऑक्टोबरमध्ये पाहायला मिळेल. ऑक्टोबरमध्येही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. तसेच मान्सून परतीचा प्रवास यंदा लांबणार असे म्हटले आहे. मात्र या गोष्टीला सध्या कोणतीही हवामान प्रणाली आधारित नसल्याने माणिकराव खोळे हे म्हटले आहे. मान्सून परतीचा प्रवास संदर्भात 1 ऑक्टोबरनंतर योग्य अंदाज जारी करता येईल असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. यामुळे यंदा मान्सून परतीचा प्रवास लांबणार का हे पाहण्यासाठी काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.